करण्याचा सगळा प्रयत्न.
ह्याच्यामध्ये इतकं निर्विवाद प्रचंड बहुमत मिळालेलं आहे. आता हे evm किंवा हे असलं काही जे काढलं जात आहे, हा खरं तर रडीचा डाव आहे. आम्ही पण मी महाविकास आघाडीमध्ये काम केलेला एकेकाळचा कार्यकर्ता आहे. या निवडणुकीच्या ईव्हीएमला दोष देण्यामध्ये काही अर्थ नाही. लोकसभेला ईव्हीएमनी एकतीस जागा महाविकास आघाडीला दिल्या, त्यावेळेस evm खूप चांगलं होतं. पण हो, जाणार, निघालं, दीड वाजता जाणार. मी मुख्यमंत्री दिलीपराव.
evm evm evm
तर ऐका ना, त्याच्यामध्ये एक एकतीस ज्यावेळेस निवडून आले त्यावेळेस evm मशीन खूप चांगली होती आणि इकडं मात्र असा निकाल लागला हा, त्यावेळेस ईव्हीएमला दोष द्यायला सुरुवात केली.
ऐकून घ्या, ऐकून घ्या.
ठीक आहे, लोकशाहीमध्ये प्रत्येक आघाडीला, युतीला, पक्षाला, त्यांच्या नेत्यांना काय त्यांनी वक्तव्य करायचं तो त्यांचा त्यांचा अधिकार आहे. पण उद्याचाच दिवस शपथ घेण्याचा आहे, त्यांना उद्या संध्याकाळपर्यंत शपथ घ्यावीच लागेल, तर परवा दिवशी सभागृहामध्ये कामकाजात भाग घेता येईल. ही एक प्रोसिजर आहे आणि बहुतेकांना सगळ्यांना माहिती आहे. परंतु पहिल्याच दिवशी आपण काहीतरी वेगळं करतोय, आम्ही जरी संख्येने कमी असलो तरी आम्ही आमचं अस्तित्व दाखवण्याचा प्रयत्न करतोय, हा केविलवाणी त्यांचा प्रकार चाललेला आहे. याला काही अर्थ नाही, कारण सुरुवातीला हे सगळे आत बसले होते, परंतु नंतर आमच्या आठ दहा लोकांच्या शपथ झाल्यानंतर एकदम अचानक मी शपथ घेऊन असं खाली उतरताना काहींदा विचारलं पण, कारण ते मी उतरताना ते नेमके बाहेर निघालेले होते. म्हणलं काय कुठं चाललंय, ते म्हणले नाही असंच चाललं. मी आता काहींदा त्यांच्यातल्या विचारलं, ते म्हणले हो आम्हाला सांगितलं की आज आपण शपथ घ्यायची नाही, काही नवीन स्ट्रॅटेजी आहे. कोण म्हणतंय evm करताय, कोण म्हणतंय अजून एक कुठला तरी मुद्दा त्यांनी काढलेला आहे.
इन्कम टॅक्सचा काढला त्यांनी मुद्दा. ते म्हणतात की तुम्ही सोबत गेलात भाजप सोबत म्हणून इन्कम टॅक्स मध्ये दिलासा मिळाला, आम्हाला दिलासा नाही मिळाला, मला तुरुंगात टाकलं, संजय राऊत टीका करतायत.
दिल्ली ट्रिब्युनल कोर्टाने जो तुम्हाला दिलासा दिलेला आहे त्याच्यावरून त्याच्यावरून.
हे
प्रफुल्ल पटेलांना मिळाला, सगळ्यांना इतरांना मिळाला.
हे याला काही अर्थ नाही. इतके वर्ष आम्ही त्यांच्याबरोबर होतो, त्यावेळेस आता कुठलाही कोर्टाचा निकाल काही एका दिवसा लागत नाही, वेगवेगळ्या पद्धतीनं चौकशी होते. चौकशी घेतल्यानंतर त्याच्याबद्दलचं तुम्हाला अपील वगैरे करण्याचा अधिकार असतो. या प्रोसेस प्रोसेस बरेच दिवस त्या ठिकाणी चाललेल्या होत्या. आम्ही आमची भूमिका मांडली. आता ह्यांच्याबरोबर मी असेल तर ajit pawar चांगला, यांच्याबरोबर पण मी सांग मी कुणाबरोबर उपमुख्यमंत्री म्हणून काम केलं नाही. मी जर अतिशय दोषी असतो, भ्रष्टाचारी असतो तर बाकीच्यांनी माझ्याबरोबर कामच केलं नसतं, मला ही पदच मिळाली नसती. आज हा निव्वळ तो यावेळेसचा राजकीय म्हणजे राजकीय भूमिकेतनं मला अडचणीत आणण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी झाला. मला माझं मन सांगत होतं की आपण आपली भूमिका जिथं न्याय मागायचा आहे तिथं आपण न्याय मागू शकतो आणि मी तो न्याय मागत होतो आमच्या वेगवेगळ्या कंपनी.
दादा, इनकम टैक्स ने आपकी प्रॉपर्टी रिलीज की है, उसको लेके अपोजिशन सवाल उठा रहा है. दादा, हिंदी में, दादा, हिंदी में.
नाही नाही आता आता थांबरे, आता मी काहींशी बोललो तर त्यांनी मला असं सांगितलं, मी त्यांना म्हणालो काही जण माझ्या आता सगळेच ओळखीचे सदस्य आहेत, तर ते म्हणले आजच्या दिवस आम्ही ते थांबणार आहे. मंत्रिपदाच्या आज आणि उद्या आमच्या सगळ्या शपथा होतील. परवा दिवशी दहा वाजे नाही उद्याच दहा बारा वाजेपर्यंत उमेदवारी अर्ज भरायचा आहे स्पीकरचा, तो आम्ही भरू तिन्ही पक्षाच्या महायुतीच्या वतीनं, आमच्या सगळ्या घटक पक्षांच्या वतीनं. ते आज आता संध्याकाळी आम्ही कदाचित बसू किंवा आता जाताना पण त्याच्याबद्दलची चर्चा होईल. मागेही चर्चा त्याच्याबद्दल झालेली आहे आणि बहुतेक ते बिनविरोधच निवडून येतील, कारण दोनशे बत्तीस पस्तीस जागा आहेत.
दादा, सध्या चर्चा सुरू आहे, दादा फार आनंदी दिसतात, एकनाथ शिंदे आनंदी दिसत नाही.
नाही नाही ते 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 सगळं झाल्यानंतर आमचा प्रयत्न आहे की सोळा पासून नागपूरचं अधिवेशन घेण्याची शक्यता आहे, ते ठरेल सगळ्यांचं मिळून, परंतु ते सोळा पासून झालं तर त्याच्या आधी एकदा मंत्रिमंडळ विस्तार झाला पाहिजे, कारण जरी प्रश्न उत्तराचे तास घेतले गेले नाही तरी बाकीचे बिलं ह्यावेळेस आमची बरीच आहे, आम्हाला बिलं काढायची आणि बाकीचे पण काही कामकाज असतं.
राष्ट्रवादीच्या वाट्याला किती येतील?
आता आम्ही तुम्हाला ज्यावेळेस शपथा होतील ना त्याच वेळेस सांगू, जरा तुम्हाला तोपर्यंत आम्ही
बरं दादा, दादा एक चर्चा आहे सध्या की शपथविधीनंतर दादा फार आनंदी दिसतात, पण तितके आनंदी इतर सहकारी दिसत नाही, शिंदे दिसत नाही, त्यांना काही सल्ला?
दादा, हिंदी में. दादा, हिंदी में जानना चाह रहे, हिंदी में तो एक आध सवाल है.
नाही रे बाबा, सगळेच आनंदी दिसतात. आता तुम्ही प्रश्न विचारताना सगळे हसरे दिसतात का? काही नसतात, काही असतात, असं काही नाहीये. आपण कृपा करून त्याच्यातनं गैरार्थ गैरसमज करून घेऊ नका. आमची आमची सुरुवात चांगल्या पद्धतीनं चाललेली आहे. आम्हाला पाच वर्ष चांगल्या प्रकारे कारभार करायचा आहे.
दादा, evm को लेके, दादा, हिंदी हिंदी evm को लेके, दादा, evm को लेके विरोधी पक्ष के एम एल ए हैं, वो शपथ नहीं लेंगे, क्या कहना चाहेंगे दादा हिंदी में?
अरे नाही रे बाबा, अभी आज जो अपोजिशन वालों ने वॉकआउट किया है उनका कहना है कि evm के बारे में किया है, हमें पता नहीं, लेकिन आप जैसे मीडिया के लोग ही बोलते हैं कि कोई evm के बारे में हुआ है, कोई बोलता है और किसी कारण हुआ है. वैसे तो मैंने पहली दफा देखा है, आ, चुनाव हुआ है, लोगों ने वोटर ने जीत के दिया है, और अभी यहाँ वॉकआउट करके कुछ होने वाला नहीं है. अगर उनको कुछ करना है तो इलेक्शन कमीशन के सामने जाना चाहिए. इलेक्शन कमीशन के तरफ से उनको अगर ऐसा लगा कि हमें न्याय नहीं मिल रहा है तो उन्होंने कोर्ट की स्टेप वहां.
वहां जाना चाहिए, ऐसा उनका काम है. नहीं, ऐसा उनका उन्होंने काम करना चाहिए, लेकिन वहां सीनियर कोई भी नहीं थे अंदर. आ, आ, मैंने जब वो बाहर जाते थे तब मैंने पूछा कि क्यों जा रहे, लेकिन सीनियर कोई नहीं था, इसीलिए किसी ने बताया नहीं कि क्या कारण है. खाली उन्होंने बताया कि हमें बताया गया है कि अभी वॉकआउट करना है, इसीलिए हम बाहर जा रहे हैं.
आपकी जो प्रॉपर्टी अटैच थी इनकम टैक्स में, जो अपोजिशन के लीडर हैं वो उसके ऊपर सवाल उठा रहे हैं, वो रिलीज कर दी गई है इनकम टैक्स की तरफ से, क्या
आपने शपथ लिया, उसके बाद रिलीज कर दी गई, ऐसा विरोधकों का कहना है.
उसके बारे में नो कमेंट्स,
नहीं पण दादा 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 ये बात
मराठीमध्ये सर, आपने मराठी.
नो कमेंट्स, मेरा अधिकार है नहीं.
दादा दादा ये बात है कि भाजपा की वॉशिंग मशीन कही जाती है. संजय राउत बोल रहे हैं कि यही तो भाजपा की खासियत है कि भाजपा के साथ जाने के साथ क्लीन होते हैं.
मैं भाजपा के साथ कब गया हूं, कब गया हूं बोलना. डेढ़ साल हो गया, तो डेढ़ साल क्या क्या हुआ? कुछ भी अगर उन्होंने जो भी एलिगेशन किया वो सच ही, उसमें सच मानना पड़ेगा, ऐसा नहीं है. हर एक को अपील करने का अधिकार है और उन्होंने डिसीजन दिया है.
पर ये आपको जानबूझकर बदनाम करने का फिर षड्यंत्र लग रहा है आपको?
मुझे उसके बारे में कुछ नहीं बात करनी है. Thank you very much.
दादा.